सर्वांना, कसे सर्वजण? तर आता बनवूया मस्तपैकी दोन पद्धतीच्या आपण आलू वड्या. इथे मी जरा जास्त प्रमाणात बनवते, त्याच्यामुळे मिरच्या मी बघा जवळजवळ सात आठ मिरच्या घेतल्यात, पण हे कमी तिखटवाले आहेत. तुम्हाला त्या किती वेळ त्याप्रमाणे घेऊ शकता. याच्यामध्ये आम्ही आलं टाकले, लसूण टाकलेत, एक दोन कांदे टाकलेले आहेत, कोथिंबीर टाकलेली आहे, एका लसूणच्या दहा बारा पाकळ्या टाकलेल्या आहेत. हे मस्तपैकी आपल्याला मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेणार आहेत, कारण इथे माझ्याकडे थोडे जास्त पानं होती, त्याच्यामुळे मी याचे जास्त रोल करणार आहे, म्हणून हे सामान सर्व जास्त आहे. बघा मस्तपैकी असा आपला हा पेस्ट रेडी झाली आहे. ते एका मोठ्या भांड्यात मी ही पेस्ट सर्व टाकून घेणार आहे. सर्व एकत्र ही चांगली पेस्ट बारीक करून घ्या याच्यामध्ये. आणि आपण आता याच्यामध्ये बाकीचे पदार्थ टाकणार आहोत. तर इथे बघा मी तीन चम तीन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. एकत्र असं बेसन पीठ तुम्ही जेवढं तुमच्या याला पाहिजे तेवढं याच्यामधलं थोडं अर्धं किंवा कमी करू शकता. तर इथे माझ्याकडे जवळजवळ तीस पस्तीस पानं होती पीस, त्याच्यामुळे मी हे थोडं मिश्रण जास्त घेतलेलं. तर इथे तीन वाट्या बेसन घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक ते अर्धी ते पाऊण वाटी मी ते तांदळाचं पीठ टाकणार आहे. थोडंसं तांदळाचं पीठ टाकल्यामुळे कुरकुरीतपणा पण येतो आणि मस्त आपलं टेस्टी पण लागते. तर इथे बघा मी पाऊण वाटी ते अर्धा वाटी तुम्ही याच्यामध्ये बेसन सॉरी तांदळाचं पीठ टाकू शकता. तर हेच आता याच्यामध्ये आपण थोडे मसाले टाकणार आहोत. तर इथे बघा मी एक चमचा ह हळद टाकलेली आहे, एक चमचा गरम मसाला टाकला आहे आणि इथे तीन चमचे मी लाल तिखट टाकलेलं आहे, जे घरगुती आहे. इथे जर तुम्ही कमी जास्त काही करू शकता, जेवढं तिखट जास्त, कारण आपण याच्यामध्ये मिरच्या पण टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे थोडंसं तिखटपणा तर असतोच. त्याच्यामुळे याच्यामध्ये जेवढं तुम्हाला हवं आहे तेवढं तुम्ही तिखट टाकू शकता. आणि ते मीठ चवीनुसार टाका. तर इथे मी दोन चमचे मीठ टाकलेले, कारण मिश्रण जास्त आहे त्याच्यासाठी. आणि हे आपण सर्व आता मिक्स करू. तुम्हाला जर गुळाचा खडा टाकायचा असेल थोडीशी साखर किंवा गूळ टाकू शकता. इथे मी चिंच भिजत ठेवलेली होती, या चिंचेच्या पाण्यानेच आपण हे मिश्रण पूर्णपणे हे पीठ मळून तयार करून घेणार आहोत. याच्यामुळे कसं खाज वगैरे लागत नाही किंवा घशाला वगैरे खसखस जर लागली तरी त्याला ते लागत नाही आणि पीठ पण मस्त होतं, टेस्टी पण लागतं. त्याच्यामध्ये तुम्ही चिंच घालताय म्हणून थोडीशी साखर किंवा गूळ थोडासा घालू शकता तुम्हाला जर आवडत असेल तर. आणि हे बघा सैलसर पीठ मळायचं आपण, थोडंसं सैल सैलचं पीठ, कारण पानांना आपलं जास्त जास्त सैल नाही पण थोडं सैलसरच मळून घे. असं पा पूर्ण जसं मी चिंचेचंच पाण्याने याच्यामध्ये हे टाकलेलं आहे. तुम्हाला जर थोडंसं पाणी ॲड करायचं असेल तर बाकीचं कोणतंही थोडं थोडं ॲड करू शकता. <clears throat> इथे बघा मस्तपैकी असं.
थोडं मला घट्ट वाटत होतं म्हणून थोडंसं मी पातळ केलेलं आहे, कारण पाण्यांना जर ते लागलं चांगलं तरच मस्तपैकी असे आपल्या वड्या तयार होतात. हे बघा मस्त आपलं सरीत असं पीठ तयार झालेलं आहे. पूर्ण असं तेरडी झालं. तर इथे मी एक जाळीचं हे घेतलं, तुम्ही चाळणी वगैरे कोणतीही घेऊ शकता आणि त्याला चाळणीवर आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत, म्हणजे बा आपल्या वड्या निघायला सोप्या जातील एकदम. तर इथे चाळणीवर तेल लावले आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण पहिल्या पद्धतीच्या वडी इथे ट्राय करूया. तर इथे मी पानं धुवून त्यांच्या देठ्या वगैरे अशा शिरा कापून मी पुसून घेतलेली आहेत बघा. तर इथे मी एक पान लावलं आणि त्याच्यावर आपण हे पीठ लावून घेणार. जसं तुम्हाला वाटेल तसं तुम्ही, जर तुम्हाला पीठ थोडंसं अजून पातळ पाहिजे असेल तर थोडं पातळ तुम्ही अजून करू शकता. आणि हे बघा सर्व बाजूनी पीठ लावून घ्या मस्तपैकी असे. आणि जर मोठी पानं असतील तर थोडी तुम्ही त्यांचे कापून दोन पाने किंवा तीन चार पानं अशी करून याच्यामध्ये लावू शकता. का कारण काही काहींना रोल वगैरे बनवताना घट्ट रोल बनत नाही किंवा जास्त एवढा बनत नाही, त्याच्यासाठी या पद्धतीने पण तुम्ही या आळूवड्याचे करू शकता. कारण टेस्ट तर तीच आहे, फक्त मस्त अशा हे होतात, क्रिस्पी होतात. नक्की बघा. इथे मी एक पान या पद्धतीने लावलं आणि दुसरं परत उलट्या साईडने, असं पद्धतीने सर्व पानं लावून घ्यायची आहेत. सर्व पानांना तुम्ही पीठ लावून घ्या. याच्यावर तुम्ही दहा ते बारा पानं आरामशीर लावू शकता आणि मस्त अशी ही वडी तयार होते. मस्तपैकी अशा वड्यांसारखी आपण सगळी पानं लावून घेणार आहोत. ते एवढं करा की सगळीकडून पानांना पीठ लावून घ्या. जर तुम्हाला तिथे जास्त वाटत असेल तर थोडी दुमडून त्यांना परत पीठ लावू शकता. अशावर एकावर एक अशी पानं लावून सर्व बाजूनी, आणि मोठी पानं असतील तर दोन काप किंवा तीन काप करून अशी एकावर एक लावले तरी होऊन जातील. मस्त असे या पद्धतीने आपण वडी कोणीही करू शकेल. नवीन शिका नवीन शिकणारे असेल तर आपण या वड्या या पद्धतीने कर तर तुम्ही नक्की बनवून बघा एकदा, तेवढीच टेस्टी लागते. आणि तुम्ही चार पाच दिवस आरामशीर तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता, जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही त्याला लावू शकता. इथे माझं बघा मोठं पान होतं, त्याच्यामुळे ते मी मोठं पान थोडंसं खालून त्याचे कापून घेतले आणि परत लावून घेतले. पीठ लावून त्याच्यावर थोडे छोटे छोटे पानं परत लावून घेणार आहेत. सर्व बाजूने इथे पीठ लावून घेतले. बघा सर्व बाजूने इथे पीठ लावून घेतले मी आणि असे फोल्ड करून म्हणजे ते बाहेर निघायला नको. तर बघा मी त्या पानाची छोटी पानं निघाली होती, मी याच्यामध्ये तशीच टाकून यांना परत पीठ लावून घेतलेलं आहे.
त्याच्यामध्ये ॲड करून घेणार. अशा पद्धतीने तुम्ही पानं अशी लावू शकता एकावर एक, जेवढी तुम्हाला लावायची तेवढी लावू शकता. तर इथे मी जवळजवळ दहा पानाला तरी लावली असतील. हे बघा, आणि इथे सर्व पानं लावून माझी रेडी झालेली आहेत. तर आता आपण दुसऱ्या पद्धतीने कशी करायची ते बघूया. तर इथे तसंच मी एक मोठं पान घेतलेलं आहे आणि त्या पानाला आपण पीठ लावून घेणार आहोत. तुम्ही सर्व बाजूनी इथे बघा पीठ लावून घेऊन जेवढं होईल तेवढं, आणि जे खालचे पानं आहेत ते तुम्ही असे फोल्ड करून त्याच्यावरून परत पीठ लावून घ्या, म्हणजे खाली आपल्याला रोल करायला बरोबर होऊन जातील. तर इथे बघा अशा पद्धतीने परत मी सर्व पीठ लावून पूर्णपणे आणि याची फोल्ड करून घेते. तर एक पान हे आपण सरळ टाकलेलं आहे, त्याच्याबरोबर दुसरं आपण पानाचा हे उलटं टाकून घेणार आहोत. तर मी एक दुसरं पान घेतले, त्याच्यापेक्षा थोडं छोटं असेल तरी चालेल. त्यानंतर हे बघा एक सरळ एक उलटं असं पान घेऊन तुम्ही याच्या वड्या बनवून वड्या रोल करायला चांगल्या सोप्या पडतात. तर इथे पण मी पूर्ण पीठ आपण हे लावून घेते, जेणेकरून सर्व ठिकाणी हे पीठ लागून जाईल. अशा पद्धतीने तुम्ही एक सरळ एक उलटं अशा पद्धतीने चार ते पाच पानं लावू शकता. जर छोटी पानं असतील तर ती मधी लावून तुम्ही मोठे मोठे असे रोल करू शकता. इथे बघा सर्व पानांना ते आणि थोडे थोडे फोल्ड करून घेतलेले. हे सर्व आपले पानं मी इथे चार ते पाच पानं लावून ठेवलेली आहेत आणि फक्त हे साईडने थोडे फोल्ड केलेले आहेत. आणि आता बघा असा रोल घट्ट आपण रोल बनवून घेऊया. तर आतमध्ये आतमध्ये ती कडेची पाने ती आतमध्ये घ्या, म्हणजे रोल आपला सुटणार नाही. त्याला थोडंसं, आणि जिथे आपल्याला असं वाटेल की सुटेल वगैरे त्या साईडला थोडंसं हे बघा आतमध्ये करून घ्या. तुम्हाला जर वाटत असेल तर थोडंसं तुम्ही साईडला पीठ लावून घेऊ शकता. आणि जर पानं जर हे फोल्ड होत नसेल तर आत बाहेरून पण ती थोडी आतमध्ये टाका आणि थोडं वरून पीठ करून घ्या. बघा मस्तपैकी आपला इथं रोल तयार झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही रोल करू शकता. आणि इथे मी तेल लावलेली एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. तिथे मी पाणी पहिलेच उकळण्यासाठी ठेवून दिलं होतं बघा. आणि याच्यामध्ये आपल्या आता या आळूवड्या आपण उकळून घेणार आहे. इथे मी हा एक रोल टाकले, त्याच्या बघा माझे दोन रोल झालेले आहेत मोठे, आणि ते परत जे आपण दुसऱ्या बनवल्यात त्या हे अशा पद्धतीने दोन्ही बनवून ठेवलेले. आणि हे आपण पंधरा ते वीस मिनटं वीस मिनटं तरी यांना उकळून द्यायचं. बघा मस्तपैकी असे आपले थंड करून मी काढून ठेवलेले आहेत. हे बघा दोन्ही आपल्या आलूवड्या रेडी झालेल्या आहेत. तुम्ही या डब्यात भरून पाच सहा दिवस नक्की आरामशीर कधीही पाहिजे तेव्हा फ्राय करून खाऊ शकता. हा पण बघा एकदम मस्तपैकी असा रोल निघलेला आहे की काहीच हे नाही, एकदम एकदम मस्तपैकी असे शिजलेले आहेत. हे आता तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही याच्यामध्ये कट करू शकता. ते मी ते चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेले.
बघा चौकोनी आकारामध्ये याच्यामध्ये कट करून घ्या आणि जे पाहिजे तशा तुम्ही जर तुम्हाला शॅलो फ्राय करायचं असेल तर शॅलो फ्राय पण करू शकता, नाहीतर डीप फ्राय करा. शॅलो फ्राय केलं तरी तेवढ्याच ते चांगले लागतात, कारण डीप फ्राय पण तुम्ही करू शकता किंवा शॅलो फ्राय करू शकता. किंवा किती मस्तपैकी असे लेअर आलेले आहेत आपल्या आलूवडीला. जर या रेसिपी आवडल्या असतील तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. बघा किती मस्त दिसत आहेत आणि आतमध्ये सगळे लेअर पण किती मस्त फुललेले आहेत. ते बघा किती मस्त आणि टेस्टी दिसत आहेत. हे बनवून ठेवा. आणि हे पण बघा किती मस्त झालेले आहेत, ते सगळे पूर्ण भरलेले आहेत त्याच्यामध्ये. तर आता आपण या तळून घेणार आहोत. मी डीप फ्राय करते, शॅलो फ्राय करायचं असेल तर त्या पण तुम्ही करू शकता. तिथे मी तेल गरम करून ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये आपण या सोडणार आहोत. इथे सगळी बाजूने आपण मस्त अशा गोल्डन फ्राय होईपर्यंत याच्या तळून घेणार आहोत. जेवढ्या राहतील तुम्ही तेवढ्या टाकू शकता, कारण तसे पण नुसते खाल्ले तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण आपण हे शिजवून घेतलेले. हे बघा आता मी पलटी करून घेतले, मस्त कलर गोल्डन फ्राय झालेले आहेत आणि मस्त सगळीकडून त्या एकदम मस्त लेअर दिसत आहेत. नक्की या जरा रेसिपी आवडल्या असतील तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आता हे दोन मिनटं आपल्या शिजून होणार आहेत. बघा मस्त अशा या झालेल्या आहेत आपल्या आलूवड्या. आपण आता हे सगळ्या सर्व बाजूनी तुम्ही क्रिस्पी अशा फ्राय करून घ्या. बघा मस्त अशा गोल्डन फ्राय झालेल्या आहेत. बघा किती मस्त आणि टेस्टी लागतात. नक्की एकदा ट्राय करून बघा. जर येत नसतील तर ह्या पद्धतीने केलं तरी चालतं. मी त्या बाकीच्या आळूवड्या पण ते फ्राय करून घेतलेल्या आहेत आणि बघा किती मस्त अशा टेस्टी झालेल्या आहेत एकदम. किती लेअर आणि किती मस्त दिसतात, टेस्टी आणि क्रिस्पी पण झाल्या होत्या. मस्त अशा भरीव आलूवड्या रेडी झालेल्या आहेत. Thank you for watching.